क्रॉपची फॅमिली आहे. ऑप्शन दिलेले आहेत आपल्याला खाली, ऑनियन आहे, व्हीट आहे, राईस आहे, कॉर्न आहे की पोटॅटो आहे. तर एलियासी ही कांद्याची फॅमिली आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, प्रुनिंगचे ऑब्जेक्टिव्ह काय आहे खालीलपैकी? तर ऑप्शन दिलेले आहेत increase water absorption, reduce plant height, promote growth and fruit production, enhance root development की इन्क्रीज लीफ साईज. तर याचं उत्तर असणार आहे प्रुनिंगचं objective promote growth and fruit production. पुढचा प्रश्न बघा, एक्झाम्पल ऑफ व्होल्कॅनिक रॉक. ह्या खालील ऑप्शन पैकी व्होल्कॅनिक रॉक कोणते आहे? तर ते असणार आहे बेसॉल्ट, हे आपलं करेक्ट उत्तर आहे. मित्रांनो, आपण ऑप्शन बघून घ्यायचे आहे. Maximum black soil in which state? सर्वात जास्त काळी मृदा कोणत्या राज्यात सापडते? राजस्थान आहे, महाराष्ट्र आहे, पंजाब आहे, केरळ आहे की आसाम आहे? तर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त ब्लॅक कॉटन सॉइल आढळून येते. एपीएमसीचं लॉंग फॉर्म विचारलेला आहे मित्रांनो, ते काय असणार आहे? ॲग्रिकल्चर प्रोड्यूस मार्केट कमिटी, हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. कम्प्युटरशी रिलेटेड प्रश्न आहे, full form of W W W, तर world wide web, option A हे आपले करेक्ट उत्तर असणार आहे. दुसरा कम्प्युटरशी रिलेटेड प्रश्न आहे, what is the full form of I S P? तर इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर असा I S P चा फुल फॉर्म असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, full form of C P C B, Central Pollution Control Board, हा सीपीसीबी चा फुल फॉर्म असणार आहे. Which three major seasons in India? तर भारतामधले जे मुख्य सीझन कोणकोणते आहेत? समर आहे, रेनी आहे आणि विंटर आहे. म्हणजे उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा हे तीन सीझन आहेत. Triticale is a cross between, तर ट्रिटिकल हे कोणकोणत्या दोन जातींचे क्रॉस आहे? व्हीट आणि बार्ली आहे का, व्हीट आणि ओट्स आहे का, व्हीट आणि राई आहे का, बार्ली आणि राई आहे का, ओट्स अँड बार्ली आहे का? तर ऑप्शन सी व्हीट आणि राई म्हटलं की ट्रिटिकल आपलं तयार होतं व्हीट आणि राईची क्रॉसिंग केल्यानंतर. कम्प्युटरशी रिलेटेड पुढचा प्रश्न आहे, रोम आर ओ एम, तर याला आपण काय म्हणतो? Read only memory. आपण कालच्या कम्प्युटरच्या सेशनमध्ये यावर संपूर्ण माहिती दिलेली होती. ही एक नॉन व्होलॅटाईल मेमरी आहे. आपल्याला तेच विचारलं होतं, ही कशा प्रकारची मेमरी आहे, तर ही नॉन व्होलॅटाईल मेमरी आहे. खालीलपैकी रब्बी सीझन मधील क्रॉप कोणते आहेत? तर ते ओळखायचे होते. राईस आहे, मेज आहे, व्हीट आहे, शुगरकेन आहे की कॉटन आहे? तर रब्बी सीझनचे क्रॉप आहे व्हीट म्हणजे गहू. तर नाफेड ही कशी ऑर्गनायझे ऑर्गनायझेशन आहे? नाफेड नॅशनल ॲग्रिकल्चरल कोऑपरेटिव्ह फेडरेशन. आपल्याला जर याचं लॉंग फॉर्म येत असेल तर आपल्याला या प्रश्नाचं उत्तर तिथे ऑप्शन न बघताही आपण या प्रश्नाचं उत्तर देऊ शकला असता. तर ही कोऑपरेटिव्ह फेडरेशन आहे.
Young female in chicken is called as. तर एक वर्षापेक्षा कमी वय असलेले, आपण यावरही सेशन घेतलेले आहे. आपण जर ते सेशन बघितले नसेल तर वर आय बटनवर आपल्याला लिंक मिळत असेल, त्या लिंकवर क्लिक करून आपण ॲनिमल आणि त्यांचे डिसीजवर किंवा पोल्ट्री आणि त्यांचे डिसीजेसवर एक लेक्चर घेतले आहे, ते बघून घ्यायचे आहे. त्यामध्ये याचं उत्तर मिळणार आहे. Young female chicken is called as pullet. नगरपालिकेचा कचरा दळणे व भरडणे याला काय म्हणतात? सॅनिटेशन म्हणतात, कचरा व्यवस्थापन म्हणतात, पुनर्वापर म्हणतात की रिसायकलिंग म्हणतात की घनकचरा प्रक्रिया म्हणतात? तर नगरपालिका आपल्याकडून जे कचरा घेऊन जाते त्याच्यावर प्रक्रिया करते, म्हणून याला घनकचरा प्रक्रिया असे म्हणतात. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, ड्रॉट टॉलरंट क्रॉप. खालीलपैकी ड्रॉट टॉलरंट क्रॉप म्हणजे ज्याच्यावर पाण्याची कमतरता झाली तरी कुठलाही परिणाम होत नाही, म्हणजे कमी पाण्यावर येणारे क्रॉप खालीलपैकी कोणते आहे? तर राईस आहे, व्हीट आहे, जवार आहे, कॉर्न आहे की सोयाबीन आहे? तर मित्रांनो जवार हे क्रॉप आहे, त्याला पाणी कमी पडले तरीही हे क्रॉप आपण घेऊ शकतो. पुढचा प्रश्न बघा, एका वेबसाईटवरून दुसऱ्या वेबसाईटला जाणे यासाठी आपण एक टेक्निक वापरतो, त्या टेक्निकला काय म्हणतात? ब्राउजिंग म्हणतात, सर्फिंग म्हणतात, हायपरलिंकिंग म्हणतात, डाउनलोडिंग म्हणतात की अपलोडिंग म्हणतात? तर याला आपण म्हणतो हायपरलिंकिंग. म्हणजे हा शब्द आहे वेबसाईट नाव, याच्यावर क्लिक केले की आपण दुसऱ्या साईटला व्हिजिट करतो, त्याला एक लिंक दिलेली असते, ती लिंक म्हणजे हायपरलिंक होय. ग्रामीण पतपुरवठा मधील शिखर संस्था कोणती आहे? म्हणजे ग्रामीण विभागामध्ये जो पतपुरवठा होतो तर ते कोणाच्या मार्फत होतो? आरबीआय करतं, नाबार्ड करतं, सेबी करतं की निफ्टी करतं की सिडबी करतं? तर याचं उत्तर असणार आहे नाबार्ड मार्फत ग्रामीण पतपुरवठा केला जातो. ही शिखर संस्था आहे नाबार्ड, नॅशनल ॲग्रिकल्चरल बँक आहे ही, National Agricultural Rural Development Bank, National Agricultural Rural Development, National Agricultural Bank for Rural Development असे नाबार्डचे लॉंग फॉर्म आहे. तर मित्रांनो संगणकाचा मेंदू कशाला म्हणतात? आपल्याला कम्प्युटरवर पाच प्रश्न येत आहेत, त्यामुळे आपण हे करूनच जायचे आहे. त्यासाठी आपल्याला वर आय बटनवर एक लिंक मिळत असेल, त्या लिंकवर क्लिक करून आपण हे प्रश्न बघू शकता. एकदम सोपे प्रश्न आहेत. संगणकाचा मेंदू म्हणजे काय असणार आहे? तर तो असणार आहे सीपीयू. पुढचा प्रश्न बघा, एनडीआरएफ. आजच्या पेपरमध्ये जवळपास चार ते पाच लॉंग फॉर्म विचारलेले आहेत. एनडीआरएफ चं लॉंग फॉर्म काय असणार आहे? National Disaster Response Force, N D R F.
आपण गव्हामध्ये कशाची इंटरक्रॉपिंग करतो? तर चिकपी हे एक ट्रॅप क्रॉप आहे, म्हणून आपण गव्हामध्ये चिकपीची इंटरक्रॉपिंग करतो. झडपीच्या स्थायी समितीचे अध्यक्ष कोण असतात? तर झडपीची जी स्थायी समिती असते तिचे अध्यक्ष हे जिल्हा परिषदे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असतात. हरिश्चंद्रगड कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर हरिश्चंद्रगड हा पुण्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, Maharashtra trans harbour link road याची लांबी किती आहे असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. Maharashtra trans harbour link road, तर याची लांबी आहे एकवीस किलोमीटर. पुढचा प्रश्न, आनंद वन आश्रम आनंद वन आश्रम याचे फाउंडर म्हणजे आनंद वन आश्रमची स्थापना कोणी केलेली आहे? बाबा आमटे, मदर तेरेसा, विनोबा भावे, अण्णा हजारे की जयप्रकाश नारायण? तर आनंद वन आश्रमचे फाउंडर म्हणजे संस्थापक आहेत Baba Amte. White bud of maize is due to deficiency of, कशाच्या डिफिशियन्सीमुळे होते व्हाईट बड मका पिकामधील? तर मॅग्नेशियम मॅग्नेशियमची डिफिशियन्सी झाली की white white bud of maize होतो. खालीलपैकी ॲपेटाईट मिनरल कोणते आहे? सोडियम आहे, कॅल्शियम आहे, आयर्न आहे, फॉस्फरस आहे की पोटॅशियम आहे? तर ॲपेटाईट मिनरल आहे फॉस्फरस. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, व्हिटिकल्चर खालीलपैकी व्हिटिकल्चर कशाला म्हणतात? Study of viti study of vegetables याला आपण म्हणतो ओलेरिकल्चर. स्टडी ऑफ ग्रेन्स आहे की स्टडी ऑफ फ्रुट्स याला आपण म्हणतो पोमोलॉजी. त्यानंतर स्टडी ऑफ फ्लावर्स याला आपण म्हणतो फ्लोरिकल्चर. तर स्टडी ऑफ ग्रेप्स म्हणजे व्हिटिकल्चर होय. खालीलपैकी इनऑर्गॅनिक पेस्टिसाइड कोणता आहे? सल्फर आहे, नीम ऑइल आहे की पायथेरियम आहे की रोटे रोटेनिऑन आहे की बोरिक ऍसिड आहे? तर इनऑर्गॅनिक पेस्टिसाइड हे बोरिक ऍसिड आहे. भारतातील वाळवंटातील सर्वात सर्वात मोठी नदी कोणती आहे? तर वाळवंटातील सर्वात मोठी नदी ही लुनी नदी आहे. महाराष्ट्राचे आर्थिक सल्लागार परिषदेचे विद्यमान सदस्य कोण आहेत खालीलपैकी? मंगेश कारखानीस आहेत की सुधीर राजे आहेत की राहुल शेवाळे आहेत की अजय पांडे आहेत की दिलीप संघवी आहेत? तर दिलीप सांघवी हे महाराष्ट्राचे आर्थिक सल्लागार परिषदेचे विद्यमान सदस्य आहेत. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, रश्मी शुक्ला या सध्या चर्चेत आहेत, तर त्या कोणत्या पदावर आहेत सध्या? तर त्या पोलीस महानिरीक्षक या पदावर आहेत.
पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, जैवविविधतामध्ये पूर्व घाटाच्या तुलनेत पश्चिम घाटात काय जास्त आहे? तर जैवविविधता म्हणजे बायोडायव्हर्सिटी, तर हे पूर्व घाटाच्या तुलनेत पश्चिम घाटात कोणत्या पद्धतीने जास्त आहे? वनस्पती जास्त आहेत, प्राणी जास्त आहेत, पक्षी जास्त आहेत की कीटक जास्त आहेत? तर मित्रांनो, जैवविविधतेच्या दृष्टीने पूर्व घाटाच्या तुलनेत पश्चिम घाटामध्ये वनस्पती, प्राणी, पक्षी आणि कीटक हे सर्वच जास्त आहेत, म्हणून आपलं ऑप्शन असणार आहे सर्व पर्याय योग्य आहे. पुढचा प्रश्न बघा, दोन हजार अकरा मध्ये प्राण्यांमधील कोणत्या आजाराचे समूळ उच्चाटन झालेले आहे? तर दोन हजार अकरा मध्ये रिंडरपेस्ट या आजाराचे समूळ उच्चाटन झालेले आहे. आपण ऑप्शन बघू शकता, रेबीज आहे, स्वाईन फ्लू आहे, बर्ड फ्लू आहे, रिंडरपेस्ट आहे आणि मांसपेशी ताण आहे. अशाच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या एक आजाराबद्दल लंपी या डिसीजवर देखील आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न बघायला मिळू शकतो. त्यामुळे पण हे प्रॅक्टिस सेशन बघायलाच हवे आणि अशाच पेपर अनालिसिस सेशनसाठी AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा आणि पीडीएफ मटेरियलसाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. धन्यवाद.